शिवराय मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरती. तुम्ही पण आमच्यासोबत व्हिडिओ बघून एन्जॉय करा. Bye bye. आणि हरा दादा सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन खाली आहे. तर मित्रांनो, दादासोबतचा माझा पहिलाच प्रवास आहे. तर आता आम्ही निघालो. दादाची फेवरेट गाडी आणि मी आणि दादा. तुम्हाला मजा येते ना? नक्की मजा तरी येतच असेल. चला तर मग आम्ही एक्सप्लोअर करतो, तुम्ही एन्जॉय करा. पुढे भेटूया. तर मित्रांनो, आता आम्ही नुकताच रायगड किल्ल्याच्या इथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता पाठी रायगड किल्ल्याचा थरारक दृश्य. आता आम्ही चढायला सुरुवात करत आहोत. तर आता आपण पुढे भेटूया. खरंच मित्रांनो, जे जे मी काल व्हिडिओमध्ये बघितलेलं ना, ते ते मी आज माझ्या डोळ्यांनी बघतोय. खरंच गर्व आहे मला मी रायगडकर असल्याचा. तर मित्रांनो, आता आपण महादरवाजाच्या इथं आलो आहोत. जवळजवळ अर्ध्या तासाचा प्रवास करत करत आणि आता पुढे भेटूया.
पडिंग.
आमच्या दादूला बघा किती घाम आला.
एवढा रायगड चढून एवढा त्याला घाम आलेला आहे.
तर आपण आता शिरकाई देवीच्या इथं बसलो. तिथं दर्शन घेऊन आपण होलीच्या मालावर निघूयात आणि तिथून पुढचा प्रवास बघूयात कसं काय होतं, कारण की उशीर पण झाला आहे आणि पाऊस प्रमाणाच्या बाहेर पडतो. जे काही ठरवलं ते काय झालंच नाही. दादू पण दमला, पण दादूने आमचा फेस काढला. आता इथनं दर्शन घेऊ आम्ही आणि होळीच्या मालावर निघू. पावसामुळं काही व्हिडिओ शूट केला मी, पण त्या बरोबर नसल्यामुळं मी काही टाकल्या नाही. आता होळीच्या मालावर आलोत. बघा किती धुका पडलाय. काय करू काय कळत नव्हतं. मग इथून दर्शन घेऊन फोन झाला माझा स्विच ऑफ. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओचा शेवट बघा. कसा होता शेवट. आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दादूच्या आवाजात व्हिडिओ कशी वाटली, दादू कसा बोलत होता ते पण जर आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आपण त्याला पुढे पण कंटिन्यू करू. आणि जर एखादा शब्द चुकून माझ्याकडून निघाला असेल तर त्यासाठी सॉरी. Bye bye.